सर, आपल्यावर एक आरोप लावला जात आहे, EVM वर आपण निवडून आला, त्या संबंध काय?
भाऊ बघा, मी बोलल्यापेक्षा इंडिया आघाडीचे जम्मू काश्मीरचे पूर्व मुख्यमंत्री ओमर अब्दुल्लांनी म्हटलं आहे की विरोधकांनी अशा प्रकारच्या आपल्या वृत्तीतून दूर झालं पाहिजे. जेव्हा विरोधक निवडणुका जिंकतात तेव्हा ईव्हीएम चांगली आहे. विरोधक जेव्हा निवडणुका आता हरियाणा महाराष्ट्रामध्ये हारल्या आहे तेव्हा ईव्हीएम वाईट आहे किंवा त्याच्यावर डाऊट उभं करणं हे चुकीचं आहे. हे मी म्हटल्यापेक्षा जम्मू काश्मीरचे पूर्व मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला म्हणतात. आज ज्या पद्धतीने भरभरून आशीर्वाद जनतेने महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्व पक्षांना दिला आहे, तो नक्कीच मागच्या महायुतीच्या सरकारने केलेले चांगल्या कार्याच्या मध्ये. आणि म्हणून लाडक्या बहिणी असतील, शेतकरी असतील, युवक असतील, यांनी दिलेला आशीर्वाद आणि ह्या जनमानसाचा कौल हा खऱ्या अर्थाने आमच्या विजयासाठी कारणीभूत ठरला. ह्या जनमानसांवर अविश्वास दाखवण्याचं काम विरोधक करतायत, नक्कीच जनता त्यांना पुढच्या निवडणुकीमध्ये देखील माफ करणार.
तर आता सावनेरमध्ये आपला काय एजेंडा असेल?
नाही, विकासाच्या दृष्टीने जे जे करणं गरजेचं आहे ते मी माझ्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक व्यक्तीपर्यंत माझा अजेंडा पाठवला आहे आणि त्या प्रत्येक गोष्टीला खरं करून दाखवण्यासाठी मी जीवाचं रान करी, इमाने इतबारे प्रामाणिकतेने आज आम्ही काम करतोय. महाराष्ट्रामध्ये नागपूरचे असलेल्या देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आलं आहे, ते मुख्यमंत्री झाले आहे, म्हणून त्यांच्या माध्यमातून न भूतो न भविष्यती असा विकास सावनेर कळमेश्वर तालुक्याचा नक्कीच आम्ही करू.
धन्यवाद सर. आपण.